जडाबाई रामसुख चंडक बालक मंदिरात आषाढी एकादशी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
या सोहळ्यास श्री सरस्वती लक्ष्मीबाई किर्लोस्कर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ जयश्री राठोड, ज. रा. चंडक बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ सोनाली सोनाळे तसंच दोन्ही विभागाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रारंभी दोन्ही विभागाच्या मुख्याध्यापिकांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. शाळेतील छोट्या बालचमूंनी विठ्ठल रुक्मिणी, संत मुक्ताई, संत ज्ञानेश्वर, संत निवृत्ती, संत सोपान, बहिणाबाई, संत तुकाराम अशा वेगवेगळ्या वेशभूषा करून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. दरम्यान मोठ्या मंगलमय वातावरणात ही आषाढी दिंडी शुभराय मठात नेण्यात आली. यावेळी शुभांगी बुवा यांनी या मुलांना ज्ञानेश्वर माऊलींची गोष्ट सांगितली. दरम्यान बालगोपाळांनी टाळ मृदुंगाच्या तालावर विठ्ठलाची गाणी म्हटली आणि मुलींनी फुगड्या खेळून आनंद व्यक्त केला. मुलांना खाऊ देऊन या आषाढी दिंडीचा समारोप करण्यात आला.